गोरोबा काका मंदिर व परिसर विकास कामासाठी एकवीस कोटी रुपयांच्या निधीचे भूमिपूजन तुळजापूरचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते शनिवार नऊ मार्च रोजी धाराशिव तालुक्यातील तेर येथील श्री संत गोरोबा काका मंदिर परिसरात करण्यात आले. गोरोबा काका मंदिर व परिसर विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मत यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केले. महावितरण कार्यालय ते श्री संत गोरोबा काका मंदिर रस्ता रुंदीकरणासह सुधारणा करणे नऊ कोटी रुपये, मंदिर परिसर विकासासाठी सहा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, भक्त निवास उर्वरित बांधकाम करणे दोन कोटी पंधरा लाख, पुरातत्व विभागाकडून मंदिर परिसर जनसुविधा केंद्राचे बांधकाम करण्यासाठी एक कोटी सतरा लाख रुपये, परिसर विकास संरक्षक भिंत, पेवर ब्लॉक व पाण्याची सोय करण्यासाठी एक कोटी एकाहत्तर लाख रुपये असा जवळपास एकवीस कोटी रुपये निधी आणल्याबद्दल आमदार पाटील यांचा तेर ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी तेरच्या सरपंच दिदी काळे, उपसरपंच श्रीमंत फंड, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नेताजी पाटील, नितीन काळे, पद्माकर फंड सोसायटीचे चेअरमन सतीश कदम, ग्रामपंचायत सदस्य अजित कदम, प्रवीण साळुंखे, नवनाथ पसारे, किशोर काळे, राम देशमुख, संजय लोमटे, सूर्यकांत नाईकवाडी, बालाजी पांढरे, भास्कर माळी, संदीप शेंडगे, बांधकाम उपकार्यकारी अभियंता चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.